नमस्कार मंडळी, तर मी चाललेली जीवदानीला. तर बघू शकता मी आता पोचलेले आहे पनवेल स्टेशनला. तर आपण थोड्याच वेळात आता तिकीट काढूया. मग तिकीट काढून तर झालंच. तर आता जातात आम्ही बस नाही रे, ट्रेनमध्ये. तर बघा आता ट्रेनमध्ये बसतच आहोत, तर तुम्ही बघू शकता. आया या. तर आता योगेश होता सोबत, तर म्हणलं चला बॉयच्याच डब्यात बसूया. तेवढ्यात पोचलेलो आम्ही कुर्ल्याला. कुर्ल्यावरून लगेच आम्हाला दादर ट्रेन पकडायची होती आणि मला तर खूप टेन्शन आलेलं, तर कसा होईल आपला प्रवास.
काय वसई ट्रेनमध्ये बसलो.
तर मग काय लगेच दुसरी ट्रेन पकडली, बसलेलो आम्ही आता दादर स्टेशनवरून
वसई ट्रेनमधून लगेच आम्ही पोचलेलो आहोत वसईला. तर तुम्ही बघू शकता इथूनच आता आम्ही जाणार आहोत जीवदानीला. आता आम्ही थोड्याच वेळात जीवदानीला पोचणार. तर बघा इथूनच दिसते आहे त्या घाट, बाबा काय दिसत होता डोंगर, बापो ती बघ जीवदानी. तर मग काय इथून लगेच आम्ही थोडासा नाश्ता केला. उतरल्यानंतर नाश्ता करून झाला, लगेच आम्ही रिक्षा पकडली, रिक्षात बसलो आणि लगेच आम्ही आता जीवदानीला पोचणारच आहोत. तर मग काय माझी मस्ती तर चालूच होती. योगेश साईडला बसलेला आणि इकडे आमची मोहिनी बसलेली. त्यांना मी दाखवलं नाही कारण का त्यांची तोंड, अरे वा. तर मग काय धीमेचाले गाडी आपली रिक्षावाले चालवतच असतात. रिक्षावाले म्हणजे काय, तर ती 20-20 रुपयात आम्हाला लगेच वसई स्टेशनवरून जीवदानीपर्यंत आमचे 20-20 रुपये पर सीट घेतलेले होते. जास्त काही खर्च काही झालेला नाही आहे. ट्रेनचा खर्च तिथून परत हा 20-20 रुपयाचा खर्च येण्या जाण्याचा आमचा काहीतरी थोडाफार खर्च झालेला.
घे कोणाला दिसेल.
मग काय आम्ही आता पोचलेलोच होतो. त्यांनी आम्हाला तिथे सोडलं त्यांच्या रिक्षा स्टँडवरती. तिथं आम्ही चालत चाललेलो होतो. मग काय योगेश म्हणते ह्या घेऊ का त्या घेऊ, म्हटलं अरे गप बस, पहिले दर्शन घेऊ आणि मग काय घ्यायचं ते घेऊ. मग काय चपली ठेवायला लगेच इकडे चपली ठेवायचा होता. आम्ही लगेच चपली विपली ठेवल्या. पण वातावरण काय एकच नंबर वाटत होता, मस्तच वाटला खरंच. दर्शन घ्यायला मी पहिल्यांदा जीवदानीला गेलो. जीवदानीला मी लहान, माझी आई गेलेली. ते काय मग का सुरुवात झाली पायऱ्या चढायची, लगेच त्यांचं पाय भरायला लागलं. बाबा मोहिनी तर नुसती मला म्हणते पाय दुखतान पाय दुखतान. काय मग योग्या काय वाटलं, मजा आली का नाही? योग्या कसला, योग्याला मजाच कसली आलेली. योग्याला काय नव्हतं वाटत, पण मोहिनीचं पाय म्हणजे असं धरलेलं, म्हणते बाबा माझा पाय दुखतान माझा पाय, चल देवीचं नाव घेणं वरती चढ बोललो. कसं होतं ना, पायऱ्या अशा एकदम सरळ होत्या, त्याच्यामुळे ना लगेच पाय भरत होतं. कसं आहे म्हणजे इकडे तिकडे इकडे तिकडे असल्यानंतर काय माणसाचा पाय भरत नाही. मी काय मी धराधर चढलो, मज्जाच आली, जाम भारी मजा आली. मी बोललो आज चढू उद्या झोपू दिवसभर पाहिजे तर, पण चढाचा जीवदानीला चढतो काय पंखा गोल गोल फिरवत होता, भूत आलाय का काय बोललो.
काय पुढे जातं तर पहिले लहानपणीची आठवण आली.
इकडे फॅन लावला नाही काय नाही, एकतर वाजत होती थंडी, गार गार वाटत होता.
लहानपणी ना अशा शिकवटवाच्या मेहंद्या करायच्या 5-5 रुपयानं हात भरून मेहंदी, तर ती आठवण आली लहानपणीची.
तुम्हाला काय सांगू, काय मजा आली. मोहिनीचा पाय आलेला गल्यान, पण मोहिनी काय ऐकतंय काय?
मग काय पुढे जाता तर सगळी असं दिला.
मोहिनी म्हणते चला काय ते बोलतात, कापूर लावत लावतच चाललेलं. तर मी म्हणतोय काय चाललंय, तर बोला नवस बिवस असेल. पुढं जागतोय बघतोय तर बाबा इथं पण सगळी म्हणजे सगळी कापूर पायऱ्यांवरची ठेवत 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 मेणबत्तीनं पेटवत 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 चाललेले. मग काय मोहिनी माझ्या पुढं, मी बोललो बाबा जिंकली बरं ही, ऐकतंय का बाबा, मी सगळ्यांच्या माग व्हिडिओ करायची होती म्हणून मी यांना टाकून माग.
मग काय आमचा योग्य ऐकते का? योग्य तर आमच्या सगळ्यांच्या पुरा.
मग काय.
मग मी व्हिडिओ परत चालू केले. मग काय मोहिनीशी बाता मारत मारत तिला, बाता मारत मारत तिला नेली वरती. तिचं काय पाय पक्क दुखत होती, नुसती ती पाय धरून वरती चढत होती. मी काय बोललो काय हिचा खराच नाही आदो बाई, ए आता काय खलाश नाही बोललो. ए ती बघ बोललो तिकडं चिंच बोरा पण आहे आणि बाबू इकडं आंबट चिंबट पण घाला आहे बोललो. वरती चढता चढता मग काय सगळं नुसतं ते लावत चाललेलं कापूर. तर मी बोललो लय नवस केला बाबू, काकाई काकीला धरून चालवलेली, एवढी तरी श्रद्धा पाहिजे बोललो. तर सगळी नुसती जय माताजी जय. मी बघ आई एकविरा माते की जय, आई एकविरा माते की जय, आणि ती तशी जय माताजी जय माताजी सगळी बोलत होती. मी बोललो योग्या हे आपल्या घरचा कोण नाही दिसत बोललो तिकडं. नंतर हो तेवढ्या ना का आम्ही मंदिरात पोचलोच. पोचल्यानंतर बघा तुम्ही पुन्हा अक्षरशः पाय दुखायला लागलेलं वरती चढायला, पण मी काय श्वास सोडलाच नाही.
एवढी लाईन असते. पोहोचलो मंदिरात.
मग नीला पण नेली आणि मी पण आणि योग्या तर आमच्या सगळ्यांच्या पुरं तो काय ऐकतंय का. तर मंदिराकडे जाण्याचा मार्ग, चला तर मग आता पुढे जाऊया. पुढे जाता जाता मग काय मी काय ऐकते का बाई, मी तर काय श्वासच घेऊन होतो. मोहिनी नुसती धरून धरून चालू होती. मग का आत एंट्री, बापू मराठी हिंदी इंग्लिश काय बघायलाच नको, मराठी लिहा ना बाई, मराठी फक्त मराठी. बाहेरची येऊन इथं नाही की इथं आपल्याला हिंदी शिकवतात. अरे आपण मराठी आहे माणूस, मराठी शिकवा ना त्यांना. तर मग का आता आम्ही आलेलोच आहोत बघा तुम्ही. झालं आमची एंट्रीच झाली. तर मग काय मी पहिले लहानपणीची आठवण आली मंदिरात गेल्या गेल्या नुसत्या घंटा वाजून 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 दुसऱ्याचा डोका दुखत होती. मग पहिला दर्शन मी पहिल्या पायरीवरच घेतला आणि मग मम्मीनी घंटा वाजवली आणि मग आतमध्ये एंट्री केली. मी अजून किती लांब आहे बाबू, संपता संपत नाही. मी हसते हसते मग काय हसते हसते बरं थांबा जरा हसते हसते. मग इथे लिहिलेलाच होता समोर मोबाईल अलाउड नाही, तरी पण मी काय आतमध्ये जाऊन फोन घेऊन मस्त ब्लॉग बनवतच होते.
सगळ्यांना दर्शन भेटते असं नाही, तर मी तुम्हाला दर्शन प्रत्येक देवाजवळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवते.
आपला ब्लॉग चालूच झालेला.
तर बघा जीवदानी माते की जय. तर ही बघा ही जीवदानीची देवी आहे. मी खरंच पहिल्यांदा बघितली. आमची आई लहानपणी आम्हाला टाकून गेलेली ट्रिपला बबलीला घेऊन आणि आमची माईताई आणि कविताताई यांना सगळ्यांना घेऊन गेलेली, ट्रिप गेलेली, गावकीची बस गेलेली. तर मला वाटलं नव्हतं मी जाईन, तर खरंच आज वेळ भेटला आणि टाईम काढून मी आज गेली दर्शनाला, भारी वाटला. जीवदानी माते की जय, आई एकविरा माते की जय. तर बघा तुम्ही मला एवढा आनंद वाटला, लगेच ते गेट बंदच होतं, 1 तासासाठी बंद केलं ते जेवणाच्या टायमाला. लगेच मग लाईन परत चालू झाली. परत लाईनीत पटकन घुसलो. घुसल्यानंतर मग काय लयच गर्दी. मग आता मी थोड्या वेळात बंद केला, कारण का तिथे मोबाईल अलाउड नाही आहे. तर मग मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे मी काही गप्पाच राहिली. पण आमचा योग्या बघा कुठल्या कुठे पोचला ना, आम्ही दोघीजण एवढ्या मागं होतो. मी बोललो झाला आता बस, चल जाऊ दे तू पुढं, आम्ही येतो मागूनच. मग काय लाईन बघा किती लागलेली. नशीब बाहेरपर्यंत लाईन नव्हती, जास्त लाईन नव्हती. आम्ही म्हणजे धक्का मारून पुढं पुढं जायत होतो. तेवढ्यात मग आमचं दर्शन झालं आणि आम्ही बाहेर पडलो. एंट्री कुठे बाहेर जायची ते काय माहितीच नव्हती, मग इकडून तिकडे गेलो. त्याच्यानंतर काय आम्हाला रस्ता भेटला. भेटल्यानंतर मग काय आम्ही वरती जात आहोत, तर बघू शकता तुम्ही. योग्याला बोललो जरा असं बसू आणि मग जाऊ. तर मग काय योग्या असा पुढे पुढे धावत होता. धावल्यानंतर मी त्याला बोललो अरे थांब, मोहिनीचं पाय पका भरल्या, बसूया जरा. त्यानंतर ये आता वरती बसायला जागा आहे. तेवढ्या मग काय आम्ही थोडासा रिलॅक्स झालो, एकदम मस्त बरा वाटला. मला चला मोहिनी म्हणते मी चहा घेतो. म्हणलं ठीक आहे, तू चहा घे, मी बाकी चपाती खातो. त्याच्यानंतर ती योग्य म्हणते मला काही नको, मला इथे नको, आपण तिकडे गेलो. पॉपकॉर्न होतं 10 रुपयाला, चहा होता 10 रुपयाला. याला स्वस्त आणि मस्त आहे रे इकडे, भारी आहे बरं. मग काही इकडे सगळं फोटोशूट चालूच होतं. तेवढं आलो न मस्त दर्शन घेतला इथं पण गाईचं आणि मस्त मस्त वाटलं, भारी वाटलं. मग काय
काहीच नाही दिसत रे योग्या. हे बाई तालाब योग्या. योग्या समुद्र आहे, समुद्र बोलतोय, हे धरण आहे धरण. तिकडे तर बघ कसल्या बांधायला बांधल्या. चल नक जीवदानी आईची जत्रला, चल नक जीवदानी आईची जत्रला. जीवदानी माते की जय. आई माऊलीचा उदो उदो एकवीरा माते की जय. मी त्या देवीजवळ काय बोलत माहिती का? एकवीरा माते की जय. मला माहितीच नव्हती.
माता की
एकवीरा माते की जय.
मग काय तेवढ्यानं आम्ही घरी निघालो. घरी निघालो, खालती उतरलो, मस्त दर्शन झालं, बरं वाटलं जरा. लय दिवसाचं स्वप्न आता पूर्ण आला तेवढ्यात. मग काय आम्ही स्टेशनला आलो. स्टेशनला काय गर्दीत बघाल आणि वेळ पण लय महाग मोठी होती. संध्याकाळचं 6 वाजलेलं. मग काय 6 वाजताच बॅग.